इथे गणपती बाप्पाच्या मूर्त्या ह्या मोठ्या आहेत, अजूनही त्यांना कलर काम करायचं आहे. पण जे छोट्या मूर्त्या आहेत त्यांचं काम आत्ताचं कलर काम चालू आहे. अगदी सातशे साडेसातशे गणपती मूर्ती तरी कमीत कमी शंभर दीडशे तरी इथे गणपती बाप्पाच्या मूर्त्या असतील. अगदी छोट्या मूर्तीपासून अगदी मोठ्या गणपती, म्हणजे ह्या बघा ह्या मोठ्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत.
गणपती बनवणं ते शिकलं पाहिजे, तरच ही आपली संस्कृती टिकून राहणार.
हां, ओके, बरोबर बरोबर, हो हो, नक्कीच नक्कीच,
समजलं ना? तरच कलाकार. नाही तर आता काय झालं, रेडीमेड मूर्त्या मिळतात आणि बाहेरून घेऊन येतात.
हो,
समजलं ना?
बरोबर, हो,
इथले जर स्थानिक कलाकार तयार झाले ना, त्यांना रोजगार पण मिळेल. आता आमची संघटना आहे, जिल्हा संघटना, मूर्तिकार संघटना.
बरोबर बरोबर, हां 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 हां,
मग आम्ही त्याच्यात जोर देतोय की मूर्तिकार तयार व्हावे.
हो.
त्यांना मी ऑर्डर पण.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sagar_jadhav_creation. सो मित्रांनो, आज पुन्हा एकदा मी एका गणपती शाळेला भेट देण्यासाठी आलो आहे. आणि ही गणपती शाळा एक याचं वैशिष्ट्य खूप भारी आहे, कारण ही कणकवलीतील एक मोठी गणपती शाळा आहे. आणि ही गणपती शाळा आहे कलमठच्या गुरववाडीमध्ये. आज मी या म्हणजे जे इथले जे मूर्तिकार आहेत समीर गुरव यांच्या गणपती शाळेला आज मी भेट देऊन इथले गणपती काय काय ते बघणार आहे. तो चला आज जाऊया. इथे माझ्या बॅक साईडला तुम्ही बघताय की इथे गणपती शाळा आहे. आता मी सध्या तरी उभा आहे गणपती शाळेच्या बाजूलाच, म्हणजे कलमठ गुरववाडीमध्ये. सो चला आज जाऊया आणि गणपती बाप्पाच्या मूर्त्या, एकूण इथे गणपती संख्या ही साडेसातशेच्या आसपास तरी आहे, म्हणजे खूप भरपूर पाट आहेत इथे गणपती तयार करण्यासाठी. आणि इथलं बेस्ट म्हणजे इथे कणकवलीचे रिक्षा स्टँडचा गणपती बाप्पा इथे घडवला जातो, तोही आपण बघणार आहोत. आणि पूर्ण सगळेच गणपती बघणार आहोत, कुठल्या कुठल्या गावचे गणपती ते असतात तेही बघणार आहोत. चला आज जाऊया. मित्रांनो, खूप पाऊस आहे हल्ली दोन तीन दिवस तरी अजिबात उसंतीच घेत नव्हता. ॲक्च्युली मी सकाळी येणार होतो, सकाळीच त्यांना मी कॉल केलेला व्हिडिओसाठी येणार आहे म्हणून, परंतु हल हलायलाच देत नव्हता पाऊस. आता दुपारचा आलो आहे. ॲक्च्युली आता काही काही त्यांचे जे कामगार आहेत, वर्कर्स त्यांचे, ते आता जेवायला पण गेले आहेत. आपल्याला आता सर भेटतात का बघूया. सर हे कनेडीच्या हायस्कूलमध्ये कला शिक्षक आहेत आणि त्यांची जी गणपती शाळा आहे, त्यामुळे तुम्हाला अंदाज आलाच असेल की इथे कसे गण मूर्त्या घडतात ते. सो आत्ता हे बघा, माझ्या बॅकसाईडला तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघतात. इथे गणपती बाप्पाच्या मूर्त्या ह्या मोठ्या आहेत, अजूनही त्यांना कलर काम करायचं आहे. पण जे छोट्या मूर्त्या आहेत त्यांचं काम आत्ताचं कलर काम चालू आहे. अगदी सातशे साडेसातशे गणपती मूर्ती ह्या इथे घडतात. सो इथे आपण फक्त ह्या ज्या मोठ्या गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत त्या आपण बघतो आहोत. आणि ह्या साईडला तुम्ही बघताय बॉडी चेंज, बॉडी कलर फक्त मारलेला आहे. तिथून मग नंतर आता काय मोजकेच दिवस राहिले आहेत गणपती बाप्पाच्या आगमनाला. त्यानंतर आता बाकीचे गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत, सो यांचं पण कलरचं काम आता चालू होईल. इथे तरी आता आपण बघताय की हा एक व्हाईट कलर मारलेला आहे. त्यानंतर चला मग आज जाऊया इथल्या आधी मूर्त्या बघूया कुठल्या कुठल्या आहेत ते, आणि त्यानंतर मग त्यांना भेटू. कोणा इथले जे मेन मूर्तिकार आहेत समीर गुरव यांना भेटून या मूर्ती शाळेबद्दल थोडीशी माहिती पण घेऊया. सो इथे आपण बघताय माझ्या मागे गणपती बाप्पाच्या मूर्त्या, खूप भारीच. सगळीकडे बघू, मूर्त्याच मूर्त्या बघतो आपण. तर मित्रांनो आता इथे आपण ह्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघतो. इथे तरी कमीत कमी शंभर दीडशे तरी इथे गणपती बाप्पाच्या मूर्त्या असतील. अगदी छोट्या मूर्तीपासून अगदी मोठ्या गणपती, म्हणजे ह्या बघा ह्या मोठ्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत, यापर्यंतच्या इथे शंभर दीडशेपर्यंतच्या मूर्त्या असतील. अगदी वेगवेगळ्या पोजमध्ये, अगदी खरंच मित्रांनो वेगवेगळ्या पोजमध्ये इथे गणपती बाप्पाच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. आत्ताचे इथले जे कामगार जे असता आहेत ते आता इथे नाही, सर्व जेवायला गेले, त्यामुळे आपल्याला या मूर्तींबद्दल माहिती घ्यायची राहिली आहे. बघू जर ॲडजस्ट झालं, ते लवकर जर आलेच तर आपण नक्कीच हे करू, त्यांच्याशी बोलून त्यांच्याकडनं जाणून घेऊ. ॲक्च्युली काय होतं की आत्ता दिवस रात्र काम चालू आहे, आता थोडेच दिवस राहिले आहेत, त्यामुळे दिवस रात्र काम चालू असल्यामुळे एक दुपारचाच वेळ भेटतो आराम करण्याचा जेवल्यानंतर. सो त्यासाठीही त्यांना पण वेळ देणं योग्यच आहे. बघू तर आपल्याला ते मिळालेच, बाय चान्स जर आले तर आपण त्यांच्याशी बोलून कुठल्या कुठल्या पोज आहेत ते जाणून घेऊया. आत्ता जाऊया. अगदी कलर काम म्हणजे आता ह्या इथे ठेवलेल्या ज्या मूर्त्या आहेत त्या आपण इथे बघतो. अजून एक बाजूला दोन तीन रूम आहेत, त्या त्याही रूममध्ये गणपती बाप्पाच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत, ते बघणार आहोत. ते आणि कलर काम पण कुठे कितपर्यंत झालं आहे ते पण आपण पुढे जाऊन बघणार आहोत. गुरव साहेबांशी पण बोलणार आहोत. सो चला पुढे जाऊया. तर मित्रांनो ॲक्च्युली गणपती बाप्पाच्या मूर्त्या ह्या वेगवेगळ्या पोजमध्ये असतात, परत त्यांचं ॲक्च्युली इथे जरा खूप गुळगुळीत झालंय. अरे बापरे. तर गणपती बाप्पाची मूर्ती ही आकर्षक कशामुळे वाटते हे तुम्हाला माहितीच असेलच. तर गणपती बाप्पाचा जो कलर असतो त्यातून आणि डोळे उघडण्याची जी कला असते त्यातून गणपती बाप्पाची मूर्ती ही छानच वाटते आणि सुबक वाटते. इथे बघा, इथे माझ्या पाठी हा बॉडी कलर मारून ठेवलेला आहे आणि आता तरी त्यांचं हळूहळू काम म्हणजे कलर काम जे आहे मोरॉल वरचं वरचं आता या साईडला इथे कान रंगवलेले आहेत, असं काम इथे तरी आताच चालू आहे ह्या ह्या साईडला. अजून आपण पुढे जाणार आहोत तिथे आता गणपती बाप्पाची बॉडी पूर्ण रंगवलेली आहे, फक्त इथे डोळे उघडण्याचं काम फक्त शिल्लक आहे. इकडे पण आपण मूर्त्या बघताय, अगदी तुम्ही इकडे प्रत्येक ठिकाणी आपण बघू तिथे मूर्त्याच मूर्त्या आहेत. कारण मी तुम्हाला मगाशीच म्हटलं होतं की या मूर्ती शाळेमध्ये अगदी सातशे साडेसातशे गणपती बाप्पाच्या मूर्त्या घडतात. सो या ठिकाणी पण बघा, या ठिकाणी पण मूर्त्या आहेत. वाव. सो या ठिकाणी आणि या ठिकाणी ओ जरा लाईट लाईट लाव. तर या ठिकाणी आपण बघतोय की या ज्या मूर्त्या आहेत त्याचं बॉडी कलर करून झालेलं आहे, फक्त याच मूर्तींचा फक्त डोळे उघडण्याचं काम शिल्लक आहे आणि जे दागिने याच्यावरती जे हिरेकाम मोतींचं काम असं जे केलं जातं ते काम फक्त या मूर्तींचं शिल्लक आहे. आणखी दुसरा एक रूम आहे त्या ठिकाणीही आत्ताचं कलर काम चालू आहे, तिथे आपण जाणार आहोत आणि गुरव सर आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. सो चला तिथे जाऊया.
सो मित्रांनो, आता आपण या ठिकाणी आलो आहोत ज्या ठिकाणी फायनल टचअप म्हणजे मूर्तींना फायनल टचअप होतो. म्हणजे या ठिकाणी गणपतीच्या मूर्तीचे डोळे आणि जे फिनिशिंग असतो म्हणजे बॉडी शॅडो असतो किंवा आणखी काय काय बॉडीचं जे फायनल काम केलं जातं ते या ठिकाणी केलं जातं. सो इथे तुम्ही ज्या मूर्त्या बघताय <clears throat> या बऱ्यापैकी रेडी झालेल्या आहेत. फक्त काय काय मूर्त्या म्हणजे माझ्या बाजू पाठीमागे ह्या बघताय, ह्या साईडला फक्त ज्या मूर्त्या आहेत त्यांचे फक्त अजून डोळे उघडण्याचे शिल्लक आहेत. पण ह्या ठिकाणी बघताय या ठिकाणच्या ज्या मूर्त्या आहेत, ही जशी की ही मूर्ती, याचं डायमंड वर्क पूर्ण झालेलं आहे, डोळे उघडून झालेले आहेत पूर्णपणे. फक्त आता धोत्राची जी शॅडो असतील किंवा धोत्राचा पूर्णपणे बॉडीचा जी फिनिशिंग असेल ती शिल्लक आहे. पण ऑलमोस्ट सर्व काम बऱ्यापैकी झालेलं आहे. तुम्ही माझ्या इथे पण ह्या मूर्त्या बघू शकता. इथल्या मूर्त्या तर आपण बघतो, इथे आहेत, त्या साईडला पण आणखी मूर्त्या आहेत. आणखी अशा सर्व पकडून म्हणजे आपण पहिल्यापासून जेव्हा तिथे दोन ठिकाणी आपण गेलो तिथे ज्या मूर्त्या बघितल्या आणि या मूर्त्या एकूण पकडून सर्व मूर्त्यांची संख्या एकूण सातशे साडेसातशे होते. म्हणूनच ही मी मगाशी म्हटलं की ही कणकवलीतील मोठी गणपती शाळा आहे, कारण की असं कणकवलीमध्ये तरी अजूनपर्यंत एवढे गणपतीच्या मूर्त्या एका शाळेमध्ये घडत नाहीत, म्हणजे माझ्या तरी ऐकण्यात नाही. इथलं इथलं तरी घडतात हे आज मी डोळ्याने माझ्या पाहिलं, त्यामुळे मी तुम्हाला नक्कीच सांगू शकतो. आणि छान वाटलं मला पण इथे येऊन, कारण गणपती बाप्पाची विविध रूपं बघून मनाला समाधान वाटतंच, अगदी भारीच वाटतं. आणि आम्हीही बाप्पा वेडे असल्यामुळे आम्हालाही प्रत्येक गणपती शाळेत म्हणजे गणपती बाप्पा यायच्या आधी गणपती बाप्पाची मूर्ती कशी घडते, काय काय होतं, किंवा आमची पण मूर्ती आम्ही जाऊन आमच्या गणपती शाळेमध्ये बघतो ना, तेव्हा एक समाधान असतं असेच वेगवेगळं बघून. आणि एक कल्पना मिळते की पुढच्या वर्षी आपल्याला कुठल्या आणखी पोजमध्ये करायचे आहेत. सो असं सो आता थोड्या वेळानंतर गुरव सर येतील आणि गुरव सरांकडून याची गणपती शाळेची माहिती घेणार आहोत. कधीपासून कारखान्याचं म्हणजे माती मळल्यापासूनचं काय काय सुरुवात कशी कशी झाली त्याची माहिती यांच्याकडून घेणार आहोत. सो चला आता भेटूया गुरव सरांना. सो मित्रांनो, इथे माझ्या हातामध्ये हा ब्रश बघताय आणि इथे बघताय हा कलर. या कलरच्या साहाय्याने इथे जी गणपतीच्या डोळ्यांचं किंवा ॲब्रोज म्हणा यांचं ना एकदम बारकाईने इथून कलर काम केलं जातं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये ही असते की गणपती बाप्पाचे डोळे उघडणं. कारण काय होतं माहिती आहे की जर डोळे व्यवस्थित उघडले गेले असले की समाधान कशाचं वाटतं की आपण ही मूर्ती अकरा दिवस आपण घरी नेऊन त्याची से मनोभावे सेवा करणार आहोत आपण. तर ती मूर्ती एकटक आपण बघत राहिलो ना, त्याच्या डोळ्या बाप्पाच्या मूर्तीच्या डोळ्याकडे बघत राहिलो ना की आप समाधान वाटतं की आपल्याच घरातील एक व्यक्ती आहे असं वाटत राहतं. त्यामुळे बे ते एक एक मला चॅलेंजच वाटतं की डोळे उघडण्याचं एक ती कला आहे ती. सो इथे बघताय ही मूर्ती बघताय की ही गरुडावर धा गरुडावर बसलेली गणपती बाप्पाची मूर्ती आहे. सो ॲक्च्युली ऑलमोस्ट बऱ्यापैकी गणपतीचे बाप्पा बऱ्यापैकी गणपती बाप्पाच्या मूर्त्या ह्या साच्यातल्याच आहेत आणि सगळ्या मूर्त्या ह्या शाडू मातीच्या आहेत. सो त्यामुळे हे एक भारीच. या ठिकाणी गणपती बाप्पाच्या मूर्तीला कलर काम चालू आहे आणि इथे बघताय की हे इथे गणपती बाप्पाचे जे दागिने आहेत अंगावरचे त्याचं त्यांना कलर काम करण्याचं काम चालू आहे. बरोबर ना बाई?
हो, सोनेरी घाट.
सोनेरी कलर. सो तू इथलाच ना?
हो.
तरी तू गुरव साहेबांचं कोण?
चुलत भाऊ.
चुलत भाऊ. सो तरी तू या गणपती शाळेमध्ये किती वर्ष तरी आहेस चालू झाल्यापासून?
चालू झाल्यापासून. हो.
अगदी. आणि तरी हे कलर काम वगैरे तू कुठून प्रोफेशनली शिकलास की सर शिकवतात?
नाही, सर शिकवतात. हो.
ओके. आणि इतक्या वर्षाचा एक्सपिरियन्सने बरोबर हे झालं.
हो.
ओके. तरी आता असं डे नाईट काम चालू आहे?
हो.
Day night. Okay. आता आपण फायनली आलो इथल्या या गणपती शाळेचे जे मुख्य मूर्तिकार आहेत समीर गुरव सर, सो यांच्याशी आता आपण बोलणार आहोत. सो आपल्यासोबत आता आहेत समीर गुरव सर. सो सर स्वागत स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
हां, नमस्कार.
आज मी तुमच्या शाळेमध्ये भेट दिली, फर्स्ट टाइम दिली आहे आणि आज व्हिडिओ करतोय. सो मला सांगा की ह्या गणपती शाळेला तरी किती वर्ष झाली आहेत?
तरी हे पंचवीसावं चालू आहे, पंचवीसावं वर्ष चालू आहे.
ओके, पंचवीसावं वर्ष चालू आहे. तरी या गणपती शाळेत तुम्हीच मेन मुख्य मूर्तिकार आहात ना? परत तुमच्यासोबत आणखी कोण असतं का इथे?
आहेत आहेत भाऊ आहे, परत काही आर्ट कॉलेजात शिकलेली मुलं आहेत, ती पण मदत करतात.
ओके ओके, मदत करतात.
हो हो जवळपास आमची चाळीस कलाकारांची टीम आहे सध्या तरी.
सध्या तरी.
सध्या हो.
ओके. आणि हे काम तुमचं दिवस रात्र आता, कारण मो मोजकेच दिवस राहिले.
हो, सध्या दिवस कमीच राहिले हो.
Okay okay. So मला सर सांगा की ही गण मी मगाशी माझ्या प्रेक्षकांना सांगितलं होतं की ही गणपती शाळा पंचवीस वर्षापासूनची आहे, परत ही गणपती शाळा कणकवलीतील आपल्या एक मोठी गणपती शाळा आहे म्हणून. सो याबद्दल थोडी जरा माहिती द्या.
तर इथे ना पर्यावरणपूरक मूर्त्या घडवल्या जातात. म्हणजे जसा फोटो आणून दिला जातो तशा आम्ही मूर्त्या बनवतो.
ओके. मूर्त्या बनवतो, बरोबर.
म्हणजे पूर्ण सगळ्या मातीच्या.
ओके.
जे आपल्या सिंधुदुर्गातील लोक कसे आहेत, पर्यावरण जपणारे आहेत, संस्कृती जपणारे आहेत.
हां, बरोबर, हो, बरोबर, हो, अगदी अगदी,
मातीपूजन आपल्या इथे जास्त होतं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. त्यामुळे मातीच्याच मूर्तीचा अट्टाहास धरतात लोक. त्यामुळे तशा मागण्याप्रमाणे आम्हाला ते बनवून द्यावं लागतं.
नक्कीच बनवून द्यावं लागतं.
आम्ही बनवून देतो. त्यामुळे आता हे एवढ्या मूर्त्या आहेत.
ओके
तरी वेळ कमीच मिळतो सध्या आम्हाला ते बनवायला सुद्धा. धावपळ आमची जास्त होते, परंतु लोकांच्या आवडीखातर आम्ही ते बनवतो.
ओके. तरी मगाशी मी म्हटलं त्यांना की इथे ह्या गणपती शाळेमध्ये फक्त सातशे साडेसातशे गणपती बाप्पाच्या मूर्त्या घडतात.
माती.
सो याचं हेच रिझन असेल असं मला तरी वाटतं. आणि लोकांची मागणी म्हणजे तुमच्याकडे अपेक्षा तर असतातच, कारण तुमचे जुने हे ग्राहक आहेत, त्यांच्या अपेक्षा तुम्ही पूर्णपणे पूर्ण करतातच.
बरोबर बरोबर.
जर
म्हणजे प्रयत्न करतो जास्तीत जास्त पूर्ण करण्याचे, बनवण्याचा.
ओके ओके. तर मला सांगा की आता हे जे कलर काम आता तुम्ही चालू केलात, हे आपण आता कलर कामच बघतो आहोत, सो हे कधीपासून तुम्ही चालू केलात?
हे आता महिनाभर आधी नागपंचमीला आम्ही कलरिंगला सुरुवात करतो. हो हां
नागपंचमीपासून सुरुवात करतात. ओके. आणि मेन जेव्हा आपण माती मळतो ती कधीपासून तरी चालू केला होता?
हां.
तरी
तरी माती पाऊस सुरुवात झाल्यानंतर आमची खरी सुरुवात होते.
तेव्हा खरी सुरुवात होते.
हां हो.
तर गुरव सर मला एक सांगा की एक तुमच्या गणपती शाळेचं आपल्या कणकवलीमध्ये नाव आहे, तर इथलं एक खास वैशिष्ट्य असं मी ऐकलं की इथे रिक्षा रिक्षा संघटनेचा गणपती तुमच्याकडे घडवला जातो. तर किती वर्ष तरी गणपती म्हणजे रिक्षावाल्यांचा गणपती इथे तुमच्याकडे असतो? ते
तरी जवळपास दहा वर्ष होत आली आता.
दहा वर्ष होत आले.
हो हो हो. हं,
सो म्हणजे हे तुमचं पारंपरिक झालं, तर त्यांचं म्हणजे त्यांचे गणपती तुमच्याकडेच असतो.
बरोबर. हां बरोबर.
सो तो गणपती किती फुटाचा तरी असेल?
हां. तरी सात फुटाचा असतो तो मातीचा, पूर्ण मातीचा सात फुटी गणपती असतो तो.
सात फुटाचा गणपती. अगदी, म्हणजे तो जड पण तेवढा असेलच ना?
हां. होय होय होय. माती असल्यामुळे थोडा जड असतो तो. हो.
जड असतो, पण अगदी पर्यावरणपूरक आहे.
आणि कसा हाती असल्यामुळे, वेगळं मॉडेल असल्यामुळे तो साच्यातून करता येत नाही, त्यामुळे थोडासा जड होतो.
अगदी अगदी.
हम्म.
मला पण तेच तुम्हाला विचारायचं होतं की रिक्षावाल्यांचं तुम्हाला परत एकदा विचारतो नंतर, पण आता मला विचारायचं की <clears throat> काही ग्राहक तुमच्याकडे फोटो घेऊन येतात आणि त्या गोष्टी तो गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला हाती बनवायचं असतं, त्यामुळे किती कष्ट असतात म्हणजे ती मूर्ती घडवताना, म्हणजे तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रॉब्लेम्सला हे सामोरं जावं लागतं?
हां हां हां. बरोबर. हां हां. प्रॉब्लेम म्हणजे काय होतं माहिती आहे, आता वेळ कमी असतो आणि सगळ्यांना हाती मूर्ती पाहिजे होते, फोटोप्रमाणे पाहिजे असते.
हां, अगदी
पण ते आम्ही प्रयत्न करतो, सेम तसं जमत नाही.
फोटोप्रमाणे.
आमच्या प्रयत्नातून जशी घडेल तशी आम्ही देण्याचा प्रयत्न करतो.
हां, प्रयत्न करतो, पण तरी पण त्या मूर्तीला खूप जास्त वेळ झाल्यामुळे बाकीच्या मूर्तींकडे तुम्हाला लक्ष देता तेवढा येत नाही.
हां हां. नाही देतो, सगळ्यांना आम्ही सेम लक्ष देतो, तसं हे नाही.
ओके.
हो.
पण मोस्टली तुमच्याकडे जास्त करून साच्याच्याच गणपती आहेत, हाती पण आहेत,
ना, हाती आहेत फिफ्ट हां, हाती आणि साचे जवळपास तीनशे जवळपास हाती आहेत मूर्त्या.
हाती मूर्ती आहेत. अरे वा, छान छान.
हो हो हो. हं.
आणि साच्यातले पण असतात.
हो हो.
ओके. तर गुरव सर, आपण आता पेंटिंगमध्ये म्हणजे आता गणपती बाप्पाच्या मूर्तीला कलर काम करतो. सो कलर काम करताना तरी विशेष काळजी काय घ्यावी लागते, म्हणजे तुम्हाला मोर डिफिकल्ट असं काय वाटतं यामध्ये?
हां हां, मातीचे असल्यामुळे पहिल्या आधी ना त्यांना फिनिशिंग द्यावं लागतं, घासकाम पहिलं करावं लागतं चांगल्या पद्धतीने.
हां,
नंतर त्याच्यावर प फर्स्ट कोटिंग होतो व्हाईटचा आणि परत घासलं जातं.
ओके, हो हो, परत एकदा. हां
कुठे खड्डा वगैरे असेल तर लांबी वगैरे भरली जाते.
हां हां हां,
आणि त्यानंतर प्लेन कलर भरणारी टीम वेगळी आहे, शेडिंग करणारी म्हणजे शेड लाईट दाखवणारी टीम वेगळी आहे, ही सोनेरी तयार करणारे वेगळे आहेत, हे डेकोरेशन करणारे वेगळे आहेत, परत डोळ्यांची आखणी करणारे वेगळे आहेत, असं सेपरेट आणि सजवणारे वेगळे, असे सगळे वेगवेगळे आपापली कामं करत असतात.
ओके, वेगळे आहे. अच्छा अच्छा, हो हो हो, वेगळे आहेत. ओके ओके
त्यामुळे त्या नियोजनाने ते पूर्ण होतं.
ओके.
हां
आणि ह्याच गणपती शाळेमध्ये या मोतीचं काम असेल किंवा हिरे सजावटीचं इथेच होतं?
हां हां, इथेच होतं. हो हो हो.
ओके, तुमच्याकडे म्हणजे तुम्ही करताय आणि तुमचे
हा, ते आम्ही हे फ्रीमध्ये देतो सगळं, हे सजावटीचं. ही मूर्ती आता सजली आहे ना, हे फक्त फ्रीमध्ये आहे.
सजावटीचं. ओके ओके,
म्हणजे आमच्या शाळेतल्या मूर्त्या चांगल्या दिसाव्यात यासाठी आम्ही हे करून देतो.
त्यासाठी.
हां
आणि मी काय म्हणतो की आत्ताचं ट्रेंडिंग असतं की ओरिजिनल फोट फेटा, ओरिजिनल धोतर, ही कामं इथे होतात का मूर्तींना?
हां हां. होतात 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 होय होय.
तुमच्याकडे तुम्हीच करता?
हां, नाही आम्ही करत नाही.
हां,
आता इथे फेटा नेसवणारे वगैरे चार पाच जण आहेत.
ओके, हां,
मग त्यांच्याशी लोक कॉन्टॅक्ट करतात आणि आपल्या गणपतीला ते सजून घेतात.
ओके, हां, सजून घेतात.
म्हणजे फेटा असेल, धोतर असेल किंवा अजून जरी त्यांना सजवायचं असेल तरी ते सजून घेतात.
ओके, हां हां, सजून घेतात.
हो हो हो.
Okay okay,
हो. तशी माणसं ती तिथे आपले बॅनर लावलेले आहेत आमच्या शाळेत येऊन की अशी अशी आकर्षक मूर्ती तुम्हाला करून मिळेल, म्हणजे सजून मिळेल, धोतर नेसून मिळेल असं.
हो हो, ओके, सजून मिळेल. ओके ओके, म्हणजे त्यांना कॉन्टॅक्ट केलं, कॉन्टॅक्ट करतात.
मग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतात लोक. हो हो.
Okay okay. तरी आता आपण मूर्त्या बघतो आहोत खूप साऱ्या आणि मनमोहक मूर्त्या आहेत आणि वेगवेगळ्या पोजमध्ये आहेत. तर मला सांगा की पंचक्रोशीतील मूर्त्या इथे असतीलच, तरी कुठल्या कुठल्या गावच्या इथे मूर्त्या असतात?
जवळपास सगळ्या गावातील थोड्या थोड्या मूर्त्या आहेत.
हो, कोल्हापूरलाही जातात.
कोल्हापूरला पण जातात थोड्या, रत् हां हो, रत्नागिरीला जातात.
वाव, अच्छा, हां हां
मागच्या वेळी गोव्याला गेलेल्या काही. पण आता काय होतं, तेवढं जास्त हे मिळत नाही करायला, वेळ मिळत नाही तेवढा असं.
हां, वेळ मिळत नाही अगदी. आणि हां,
सुरुवातीला कसं इको फ्रेंडली बनवलेलं आहे कागदी लगद्यापासून, त्या ट्रॅव्हलिंगला आपले पाठव पाठवता शक्य होतं.
ओके, अगदी
आता तसं नाही, पूर्ण मातीचे असल्यामुळे आता तसं काय होत नाही असं आहे.
अगदी अगदी. आणि तुम्ही स्वतः कला शिक्षक आहात, त्यामुळे तुम्हाला
हां हां हां.
तुमचं प्रोफेशन सांभाळून हे पण प्रोफेशन सांभाळून म्हणजे तेवढा वेळ तुम्हाला
हो हो. नाही, आता कसं माहिती आहे, माझ्याजवळ येतात ना मुलं, ती काही शिकण्यासाठी येतात. आर्ट कॉलेजची मुलं ते इथे येतात आणि शिकतात दोन दोन वर्ष, तीन तीन वर्ष.
शिकण्यासाठी. ओके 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 ओके,
आणि तसंच ते आपल्या गावी जाऊन पण अशा शाळा तयार केल्या त्यांनी, आपल्या मूर्ती शाळा तयार केल्या, सात आठ जण असे शिकून गेले.
वाव, छानच. हां हां, छान छान, वा वा, छान छान, वाव, हां,
मग तशी मुलं येतात, त्यांना शिकवतो मी. शिकवत असते काय करतो, आमच्या शाळेतलीच मूर्ती ती वाटली पाहिजे अशा पद्धतीने त्याला पण शिकवतो माझ्यासारखंच असं.
ओके ओके.
हां. हो.
तर गुरव सर, मला सांगा की आता तुमच्याकडे जे तुमचे जुने ग्राहक आहेत किंवा नवीन होऊ पाहणारे ग्राहक आहेत, ते तुमच्याकडे पाठ देऊन गेल्यावरती मधी मधी तुमचे गणपती शाळेला भेट देत असतात, किंवा गणपती बघायला येत असतात का?
हां हां, येत असतात. <clears throat> आम्ही बनवतो ना, त्याच्यात काय सुधारणा असेल ते आम्हाला येऊन सांगतात, तसं आम्ही बदल करून देण्याचा प्रयत्न करतो.
अगदी. हां हां. ओके.
हां, म्हणजे ते मनासारखी मूर्ती आपल्या करून घेतात. शक्य असेल तर त्यांना आम्ही नाराज करत नाही.
ओके ओके.
ते जो बदल सांगतील ना <clears throat> तसा आम्ही करून देतो त्यांना बदल.
हां हां. हां करून देता.
हो हो, म्हणजे आमच्या परीने आम्ही प्रयत्न करतो.
ओके. आणि आता तुम्ही तर पेशाने शिक्षकच, कला आर्टचे शिक्षकच आहात.
हां.
सो तुम्ही येणाऱ्या पिढीला काय मेसेज द्याल?
येणाऱ्या पिढीने हे मातकाम आहे गणपती बनवणं, ते शिकलं पाहिजे, तरच ही आपली संस्कृती टिकून राहणार.
हां हां हां. ओके. बरोबर बरोबर. हो हो, नक्कीच नक्कीच.
समजलं ना? तरच कलाकार. नाही तर आता काय झालं, रेडीमेड मूर्त्या मिळतात आणि बाहेरून घेऊन येतात.
हो.
समजलं ना?
बरोबर हो.
इथले जर स्थानिक कलाकार तयार झाले ना, त्यांना रोजगार पण मिळेल. आता आमची संघटना आहे, जिल्हा संघटना, मूर्तिकार संघटना.
बरोबर बरोबर. हां हां. हां हां.
मग आम्ही त्याच्यात जोर देतोय की मूर्तिकार तयार व्हावे.
हो हो.
त्यांना आम्ही ऑर्डर पण देतोय. आमचे जे अध्यक्ष आहेत ना, ते ऑर्डर पण देतात, तुम्ही एवढ्या मूर्त्या तयार ठेवा, तुम्हाला आम्ही ऑर्डर देतो.
अगदी. हां.
म्हणजे मार्केटिंग आहे आता, त्यांना मार्केट आहे, बाजारपेठ उपलब्ध करून देतो आम्ही.
ओके. हो. बरोबर बरोबर. हां.
मग आता नवीन मुलांनी ते शिकलं पाहिजे.
बरोबर.
असंच राहण्यापेक्षा जी कला ही जोपासली पाहिजे.
अगदी अगदी.
म्हणजेच काय, त्यांनी ही हाताळले पाहिजे, माती हाताळली पाहिजे, मूर्त्या तयार करायला शिकलं पाहिजे, वेळ दिला पाहिजे.
नक्कीच. बरोबर.
हा पण व्यवसाय दृष्टिकोन ठेवून जर बनवलं ना तर चांगलं होईल.
बरोबर बरोबर.
आता पेनला कसं पीओपीच्या मूर्त्या मिळतात ना, तसं आता सिंधुदुर्गाची ओळख बनली आहे की इको फ्रेंडली मूर्त्या बनतात.
हो हो. बरोबर.
आता इथून मुंबईला नेतात, इथून कच्च्या मूर्त्या.
हो हो, मूर्त्या. बरोबर बरोबर.
मग त्यामुळे नवीन मुलांनी तयार झालं पाहिजे, असं आहे.
नक्कीच. बरोबर. तर गुरव सर, मला असं एक विचारायचं आहे की आता तर मोजके दिवस राहिलेत आणि आता तुमची मूर्ती घडवण्याचं म्हणजे फिनिशिंगचं काम अगदी जोरात चालू आहे.
हां हां
तर इथे लाईटीचा किंवा कुठला प्रॉब्लेम होतो का इथे?
हां,
कारण आता तर पाऊस जोरात चालू आहे आणि मध्ये मध्ये लाईट जाते, त्याच्यामुळे तुम्हाला कुठला विलंब किंवा त्रास होतो का?
बरोबर. होतं तर काय होतं माहिती आहे, मलाच नाही आमच्या कोकणातल्या सगळ्या मूर्तिकारांना.
हां हां. ओके.
कारण कसं आहे माहिती आहे, शेती शेतकरी आहे सगळा वर्ग, शेती करून हे मूर्तिशाळा सांभाळतात सगळे.
हो हो. हां. हो हो.
त्यामुळे काय होतं की सुरुवात करतात ते चतुर्थीपर्यंत काम चालू असतं आणि शेवटी शेवटी रंगकाम असतं, किंवा पूर्वी तयार करून ठेवत नाहीत मूर्त्या.
हां. बरोबर. ठेवत नाही. हां, बरोबर.
आणि एवढा एवढी धावपळ असते ना की लाईट जरी एक तास गेली तरी खूप परिणाम पडतो.
हां. हां. अगदी. हो ना.
हां, त्यामुळे काय तर लाईटवाले काय करतात, सण येतो, चतुर्थी सण असतो ना मोठ्या उत्साहात आपल्या कोकणात, मग त्यावेळी काय लाईट कुठे जाऊ नये त्या सणाच्या वेळी म्हणून मध्येच बंद करतात आणि ती कामं चालू करतात.
हां हां. ओके. हां हां. का कामं करतात.
हीच जर कामं त्यांनी ना महिना दीड महिना आधी केली ना तर आम्हाला ते विजेचा प्रॉब्लेम होणार नाही.
हो. आधीच केली असती. बरोबर. हां, अगदी.
झालं ना की चतुर्थीच्या आधी जर त्यांनी हे काम केलं म्हणजे पंधरा वीस दिवस आधी, म्हणजे आम्हाला तो त्रास होणार नाही.
हो. हो हो. हं, हं. ओके. अगदी अगदी. आणि
का पहिली लाईट गेली तर आम्ही काय सहन करतो, म्हणजेच काय कलरिंग वगैरे चालू नसतं. आता सर्रास कसं मशिनरी कॉम्प्रेसर म्हणजे स्प्रेवरती काम चालतं सगळं कलरचं.
हो हो. कलरचं काम.
हां, त्यामुळे लाईटची गरज असते ही शेवटी, असं आहे.
हो, बरोबर. हो. हो हो हो. ह्याच पंधरा वीस दिवसामध्ये शेवटच्या.
हां, हो हो.
अगदी अगदी.
त्यामुळे बरं.
नाही, खरंच हा प्रॉब्लेमच आहे की त्यामुळे विलंब होतो, म्हणजे एक मूर्ती घडवताना अगदी खूप वेळ लागतो मग तो.
हां हां. हो हो.
नाही खरंच.
आणि कसं आहे, शेवटी शेवटीपर्यंत काम चालतं ना, असं आहे.
हो हो, खरंच खरंच.
काय किंवा तयार करून ठेवत नाही पीओपीच्या किंवा अशा काही मूर्त्या नसतात आमच्या.
हां हां.
पाऊस झाल्यानंतर शेतीची कामं आटपूनच मूर्त्या तयार करतो, त्यामुळे आधी किंवा वेळ मिळत नाही आम्हाला तेवढा, असं.
तयार करताय. बरोबर. ओके. तर मित्रांनो, आता आपण गुरव सरांसोबत बोललो. अगदी ह्या गणपती शाळेबद्दलची माहिती पूर्णपणे जाणून घेतली, गणपती कसे घडतात या शाळेमध्ये याचीही जाणून घेतली, माहिती जाणून घेतली. सो आत्ता मला गुरव सरांना असं विचारायचं की गुरव सर, की आत्ता अगदी तुम्ही या गणपती शाळेला अगदी जूनपासून चालू केली, बरोबर, गणपती घडवायचं काम. सो आत्ता अचानक गणपतीच्या आदल्या दिवशी म्हणा किंवा गणपती दिवशी इथून मूर्त्या प्रत्येक ग्राहक आपापल्या मूर्त्या घेऊन जातील, त्यानंतर ही जागा रिकामी होते, त्यावेळी तुम्हाला तुमच्या आतून जी फिलिंग कशी असते ते मला सांगा.
बरोबर. हां, बरोबर. बरोबर बरोबर. इतर वेळी सगळं गजबजलेलं असतं ना, आणि त्यावेळी सगळं वेगळंच वाटतं काय ते, म्हणजे इकडे पाय टाकावा असं पण वाटत नाही.
ओके. अगदी अगदी अगदी.
हा, असं म्हणजे हो.
कारण हो हो, कारण तुम्ही ती अख्खा दिवस रात्र, हो हो, दिवस रात्र त्या गणपती बाप्पाची मूर्ती घडवता.
दोन महिना हो. आणि आमचे हा आणि जीव ओतून काम केलेलं असतं समजलं, म्हणजे आमच्या परीने हा तेवढ्यापर्यंत जमतं तेवढ्याप्रमाणे आम्ही केलेलं असतं, त्यांना त्यांना जपलेलं असतं, एवढं सांभाळलेलं असतं.
अगदी अगदी अगदी. बरोबर बरोबर. अगदी अगदी. हो हो, बरोबर.
हा, असं.
नाही खरंच मित्रांनो, कारण आपण अकरा दिवस ज्या मूर्तीची मनोभावे सेवा करतो आणि ती मूर्ती आपलीशी होऊन जाते, त्या मूर्ती घडवणार आणि त्याचं आखीव रेखीव काम इथे घडलं जातं आणि ते म्हणजे जे मूर्तिकार अगदी जीव ओतून ती मूर्ती आपल्या मनानुसार करून देतात. त्यामुळे खरंच की मलाही वाटतंच, कारण आपल्या पण इथे भरलेलं घर असतं आणि अचानक रिकामी होतं, त्यानंतर आपलं मन कसं दाटून येतं, तसंच यांची पण भावना असते. So thank you Gurav sir आमच्याशी बोलल्याबद्दल. आता हे तर माझं पहिलंच वर्ष आहे, पुढच्या वर्षी नक्कीच मी तुमच्यापर्यंत येईन आणि पुन्हा व्हिडिओ करीन.
हा,
फक्त मला रिक्षावाल्यांचा गणपती बघायचा होता, पण अजून त्याचं कलर काम झालं नाही.
चालेल, नाही चालेल.
ओके, म्हणजे ते आता कधी चालू होईल तरी?
तरी आता या दोन चार दिवसात होईल चालू.
ओके. आणि मला एक सांगा की मला आता एक क्युरिओसिटी आहे की ती मूर्ती उचलताना तरी किती माणसं लागतात?
हां, तरी दहा बारा जण लागतात. हो हो.
दहा बारा जण अगदी. आणि ते कशाने नेतात?
हां, ते टेम्पोने नेतात. हो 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 हो.
टेम्पोने नेतात. ओके, म्हणजे ती मूर्ती टेम्पोत बसते.
आणि आमची मुलं सगळी जातात, तीस चाळीस जण आहेत ना, ती पोचून येतात तिथे.
ओके ओके ओके. हां,
म्हणजे कणकवलीतून जाते वेळी ना त्या गणपतीला एवढं लोक केळी देतात, नारळ वगैरे देतात.
पोचून येतात. हां. ओके, म्हणजे इथून जाताना, हां, जाते वेळी पण.
हां, जाते वेळी पण हां वाजत गाजत ज्यावेळी नेतात ना त्यावेळी लोक तिथे दर्शन घेतात त्या मूर्तीचं.
बरोबर बरोबर.
नाही म्हटलं तर कणकवलीचा राजाच आहे तो.
ओके ओके. अगदी कणकवलीचा मानाचा गणपतीच आहे तो.
हां, हो, मानाचा गणपती आहे.
अगदी अगदी.
मग हां, त्यामुळे सगळे आवडीने जातात आणि तिथे बसूनच येतात असं.
आणि तो अच्छा अच्छा.
हो, किती दमलेले असले तरी जाणार रात्रीची मुलं पोचवायला तर.
आणि तो तुमच्या इथे? ओके ओके.
हो,
हो का?
सो मित्रांनो, आता आपण व्हिडिओ थांबूया. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हालाही एक मी आव्हान देतो की तुम्हीही नक्कीच आपल्या कणकवलीतले असाल तर नक्कीच या गणपती शाळेला भेट द्या आणि गणपती बाप्पाचे वेगवेगळ्या पोजमधले गणपती बाप्पाची मूर्त्या बघा. तुम्हालाही समाधान वाटेल, कारण वेगवेगळे रूपं पाहून गणपती बाप्पाच्या भारीच वाटेल तुम्हाला. सो चला, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. सो भेटूया आणखी एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा मित्रांनो, अगदी समाधान झालं आजचा व्हिडिओ करूनही, कारण म्हणतात मोठी गणपती शाळा मी म्हटलंच होतं आणि तसंच मोठं व्यक्तिमत्व होतं गुरव सर, आणि त्यांच्याकडून एक चांगले चांगल्या गोष्टी आपण जाणून घेतल्या. खूप भारी वाटलं. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा मित्रांनो. सो चला आता जाऊया घरी आपल्या, कारण पावसात मस्त की भिजायला झालंय. आत्ता तरी पावसाने जरासं थांबा घेतलाय. सो भारी, चला व्हिडिओ.